वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या साती कात्री या घाटांवर अवैधरित्या वाळू माफियांनी तस्करी करत मध्यरात्रीच्या सुमारास अवैध वाळूंचे उत्खनन करून त्यांची वाहतूक करण्यात येत असल्याची माहिती सहाय्यक उपविभागीय अधिकारी यांना मिळताच तात्काळ ताब्यात घेतले. त्यांच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या अल्लीपूर पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या साती कात्री या घाटावर मध्यरात्री रेड करून उत्खनन करणाऱ्या बोटी व वाहतूक करणारे टिप्पर ताब्यात घेतले. रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत आरोपी मात्र पसार झाले. घटनास्थानकावरून जवळपास एक कोटी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून अल्लीपूर पोलीस स्टेशनला बोटी व टिप्पर ठेवण्यात आले. शासनाकडून अद्यापही वाळू घाटांचे लिलाव झाले नाहीत, त्यामुळे सर्रास वाळू माफियांचे रात्रीच्या सुमारास वाळूंचे उत्खनन करून त्यांची वाहतूक करत आहे व साठवणूक करून मोठ्या प्रमाणात त्यांचा काळा बाजार करत असल्याची माहिती पोलिसांना मिळताच त्या घाटावर मध्यरात्री कारवाई करून तीन टिप्पर, एक पोकलँड व बोटी व त्यासोबत इतर साहित्य जप्त करण्यात आले आहे. या चार ते पाच संशयित आरोपी आहेत, त्यांना अटक करण्यात येणार आहे. यापूर्वी अवैध उत्खनन करणाऱ्या वाळू माफियांवर कारवाई करण्यात आली आणि त्यांना अटक करण्यात आली असून मोठ्या प्रमाणात मुद्देमालही जप्त करण्यात आला होता, असे सहाय्यक उपविभागीय पोलीस अधिकारी पुलगाव राहुल चव्हाण यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
वर्धा जिल्ह्यात आचारसंहितेचं एक बंधन साधून वाळू माफियांचा मोठा हैदोस वर्धा जिल्ह्यात होत होता. त्यातच पुलगाव विभागात अनेक घाट येतात, दोन तीन मोठे वाळू घाट आहेत, त्यामध्ये त्यांचा वाळू माफियांचा जो सुळसुळाट होता आणि त्यातून जे वाळू तस्करी सुरू होती, मोठ्या प्रमाणात वाळू तस्करी सुरू होती. परंतु पुलगाव विभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक चव्हाण साहेब यांनी इतक्या जलद गतीने सगळ्या वाळू माफियांवर इतका वचक बसवला. आत्ताच गेल्या दोन तीन दिवसापूर्वी त्यांनी दोन तीन वाळू घाटावर सातत्याने रेड करून बराच बराच मुद्देमाल आणि काही आरोपी सुद्धा जप्त केले. सर आपल्यासोबत आहे, सर काय सांगाल?
इथे पुलगाव डिव्हिजनमध्ये जसं की तुम्ही सांगितलं की मी साती घाटावरती कारवाई केली होती. त्याच्यामध्ये तो घाट गव्हर्मेंटकडून लिलाव झालेला नाही, तरी पण तिथे वाळू उपसा होत चालू होता. त्या ठिकाणी कारवाई करून आम्ही तीन टिपर पकडले होते आणि त्याच्यामध्ये जे कोणी आरोपी असतील त्यांना आम्ही आता सध्या अटकही करत आहोत. आणि त्यानंतर तसाच एक तिथे एक कातरी घाट आहे अल्लीपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, त्याच्यामध्ये पण यवतमाळ साईडचे जे वाळू माफिया होते ते न वर्धा नदीमध्ये आपले वर्धाच्या साईडनी वाळूचा उपसा करत होते. तिथेही आम्ही वाळू काढण्यासाठी जी बोट वापरली जाते आणि पोकलेन हे जप्त केलेले आहे आणि त्याच्यामधले पण जे आरोपी असतील त्यांना आम्ही सध्या अटक करत आहोत. मला हे असं सांगायचं आहे की जे वाळू घाटांचा गव्हर्नमेंटतर्फे लिलाव झालेला नाही आहे, तरी पण जे वाळू माफिया त्या घाटांवरती वाळूचा उपसा करतात त्यांच्यावरती कडक कारवाई केली जाईल, हे मी तुमच्या न्यूज चॅनलच्या अनुषंगाने सांगू शकतो.
नक्कीच जे काही वाळू माफिये अजूनही मोकाट आहेत आणि त्यांना कुठलंही बंधन वाटत नाही आहे. शासनाच्या नियमाला बगल देऊन जे आज वाळू तस्करी वर्धा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात करत आहे, आता त्यांना एक वचक आणि त्यांनी माहिती करून घ्यावं की पोलीस प्रशासन मात्र आता अलर्ट झालेला आहे, कुठल्याही वाळू माफियाला सोडल्या जाणार नाही. म्हणून आता सातत्यानं वाळू घाटांवर आणि वाळू तस्करांवर कारवाईचा बळगा उभारण्यात आलेला आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Pulgaon, Wardha.
Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.